संघातली काम, मंत्रिपद मला महत्त्वाचं नाही आहे. दुःख एवढं आहे की आम्ही maharashtra चाललाय कुठे?
हा शेवट
तुम्हाला विभागीय नेतृत्व देत दिली जायची, पश्चिम, उत्तर maharashtra, विदर्भ, मराठवाडा, आणि तिथून लोकांच्या कामासाठी उपयुक्त अशी माणसं त्यांच्या हातात सत्ता देत maharashtra आम्ही इतका पुढे नेला होता. आपली आपण कुठेतरी रिव्हर्स चाललो आहे, आपण कुठेतरी बिहारच्या बाजूने चाललो आहे.
असं का वाटतं की बिहार होतोय, आपला maharashtra चा बिहार होतोय, असं का वाटतं तुम्हाला?
तुम्ही आता ते तुम्ही पत्रकार, तुम्हाला नाही नाही हिंदुत्व अजिबात नाही. हिंदुत्व जातीयवादीपणा जो चाललाय तो धोकादायक आहे.
सर, तुमचं शेवटपर्यंत नाव होतं, अगदी शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐन वेळेला तुमचं नाव
मला मला माझं नाव कट झाल्याबद्दल अजिबात दुःख नाही, परंतु ज्या पद्धतीने ते घडत जाते, म्हणजे विश्वासात घेऊन लोकांना काम करायला पाहिजे, ते न ते न झाल्यामुळे नाराजी शंभर टक्के.
पुढची भूमिका काय असेल?
भूमिका काय?
काय बोल, अडीच वर्षानंतर मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही.
चर्चा केली?
पुढची भूमिका काय असेल तुमची?
मला दिलं तरी मी घेणार नाही, गरज नाही मला.
शिंदेशी काही चर्चा झाली?
माझ्या मतदारसंघातली कामं मुख्यमंत्री वगैरे यांच्याकडून करून घेणे एवढं आहे. मला काय त्या मंत्रिपदावर आलेलं नाही. मंत्रिपदाबद्दल मला राग नाही, वागणुकीबद्दल प्रचंड राग आहे.
सर, एकनाथ शिंदेमध्ये राग आहे का? थेट प्रश्न सर.
नाही का असं आहे ना, ते ठीक आहे, आता ते कोणाचं नाव घेण्याची गरज नाही, परंतु एक सौजन्य काहीतरी एक हे असायला हवं. कोणी कार्यकर्ते कोणी किंवा कोणी गुलाम नाही आहे ना कोणी.
म्हणजे साधी तुमची चर्चा पण नाही केली हे सगळं व्हायच्या.
नाही ते ठीक आहे, आता जाऊ.
Okay okay, thank you.